माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिरामध्ये मिळून आलेल्या सर्व मूर्ती पंढरपुरातच राहणार आहेत. ज्यांना या मूर्तीचा अभ्यास करायचा आहे ते अभ्यासक तेथे येऊन अभ्यास करतील असा निर्णय मंदिर समितीच्या वतीने घेण्यात आला आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक सहाय्यक अध्यक्ष ह ब प गहिनीनाथ महाराज औशेकर यांच्या अध्यक्षतेखाली मंदिरात घेण्यात आली. यावेळी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवार, सदस्य संभाजी शिंदे, ह ब प ज्ञानेश्वर महाराज जळगावकर देशमुख, ह ब प ॲडव्होकेट माधवी निगडे, शकुंतला नडगिरे, ह ब प प्रकाश जवंजाळ, ह ब प शिवाजीराव मोरे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते. तसेच मंदिरातील संवर्धन काम करतेवेळी हनुमान गेट येथे मिळालेल्या तळघरातील मूर्ती तसेच संग्रहालयात जतन करून ठेवणे, तळघराच्या ठिकाणी माहितीची कौन्सिल बनवण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. त्यामध्ये सापडलेल्या मूर्ती देखील संग्रहालय करून त्यात ठेवण्यात येणार आहे. त्या मूर्तीस अभ्यासकांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. ज्यांना त्या मूर्तीबाबत अभ्यास करायचा आहे त्यांनी तेथे येऊनच अभ्यास करावा. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शन रांगेसाठी तयार करण्यात आलेल्या कायमस्वरूपी पत्राशेडचे पत्रे आषाढी यात्रेपूर्वी बदलण्यात येणार आहेत. तसेच नव्याने दोन पत्राशेड करण्यात येणार असून मंदिर समितीच्या वतीने भक्तनिवास येथील भोजनालय चालविण्यास ठेकेदारांनी नकार दिला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी दुसऱ्या ठेकेदाराला भोजनालय चालविण्यासाठी देण्याबाबत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर आषाढी यात्रेत विठोबाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत बैठकीत चर्चा झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.